आमचा इतिहास माहिती नाही का? आम्हाला काही करायचं असतं तर एकही घरापर्यंत पोचू शकला नसता: नारायण राणे. राजकोट किल्ल्यावरील ठाकरे गट आणि राणे समर्थकांमधील जोरदार राड्यामुळे राजकीय वातावरण पुन्हा एकदा तापलेलं आहे. तब्बल 1.5 तास राजकोट किल्ल्यावर ठाकरे गट आणि राणे समर्थकांमध्ये धुमश्चक्री सुरू होती आणि या राड्यानंतर केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांनी राड्याबद्दल विचारण्यात आलं. त्यावेळी नारायण राणे यांनी म्हटलेलं आहे, आम्ही काही केलेलं नाही. आम्ही राजकोट किल्ल्यावर पाहणी करण्यासाठी गेलो होतो. आम्ही खाली येत असताना ते वर किल्ल्यावर जात होते, तेव्हा त्यांचे लोक आमच्या अंगावर आले. आम्ही काही केलं नव्हतं. आम्हाला काही करायचं असतं तर आम्ही चिरीमिरी करत नाही. एकही पोचू शकला नसता घरापर्यंत. तुम्हाला आमचा इतिहास माहीत नाही का, असं नारायण राणे यांनी म्हटलंय. आणि आदित्य ठाकरे हे आमच्यामुळे राजकोट किल्ल्यावर राडा झाला असं म्हणतात, पण राड्यामुळेच शिवसेना नावारूपाला आली तेव्हा आदित्य ठाकरे शेमडा होता. उद्धव ठाकरेंनाही काही माहीत नव्हतं, ते इकडे नव्हते, असं नारायण राणे यांनी म्हटलेलं आहे. या पत्रकार परिषदेत नारायण राणे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर टीकास्त्र सोडलंय. उद्धव ठाकरे आम्हाला शिवद्रोही म्हणतात. त्यांच्यासाठी शिवसेनेच्या जन्मापासून छत्रपती शिवाजी महाराज आणि हिंदुत्व हे म्हणजे पैसे कमावण्याचं साधन आहे. उद्धव ठाकरे यांनी आजपर्यंत एकतरी पुतळा उभारला आहे का? त्यांना शिवाजी महाराजांविषयी बोलण्याचा नैतिक अधिकार नाही. त्यांना बोलता येत नाही. शिव्या घालण्यापलीकडे त्यांना काही करता येत नाही. उद्धव ठाकरे यांनी 2.5 वर्षांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळात कोकणसाठी काय काय केलं? कोकणातील किती लोकांना नोकऱ्या दिल्या, किती प्रकल्प आणले, किती पूल बांधले, असा सवाल नारायण राणे यांनी उपस्थित केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sindhudurg.